आपण आता कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे वळतोय. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात आपण जर पाहिलं तर एकीकडे बीकेसी सारखं आंतरराष्ट्रीय केंद्र, तर दुसरीकडे वर्सोवा कोळीवाडा आणि झोपडपट्टीचा भाग, मुंबई विद्यापीठ परिसर, मुंबईतला वांद्रे, विलेपार्ले, सांताक्रूझ अशी उच्चभ्रू वस्ती असलेला मिश्र लोकवस्तीचा भाग, अशी विविधता असलेल्या या मतदारसंघाविषयी जाणून घेऊयात.
विविध जाती, धर्म, भाषा आणि आर्थिक स्तराचीही विविधता उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात यावेळी दिसते. या मतदारसंघातून गेल्यावेळी भाजपाच्या पूनम महाजन यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा दुसऱ्यांदा पराभव केला होता. मात्र यावेळी महायुती आणि महाआघाडीनंही नवे उमेदवार दिले आहेत. पूनम महाजन यांना पुन्हा संधी मिळेल की नाही यावर बराच काळ चर्चा आणि अंदाज वर्तवले गेले. आशिष शेलार यांच्यासह इतर अनेक नावांची इथं चर्चा होत होती. अखेर भाजपानं ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना इथून संधी दिली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसकडे आला आणि इथून माजी मंत्री वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर दक्षिण मध्य मुंबई लागलं. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय याच मतदारसंघात असून यावेळी पहिल्यांदाच काँग्रेसच्या पंजाचा प्रचार करत आहेत. वंचित बहुजन आघाडीनं इथून अब्दुल खान यांना तिकीट दिलं आहे. या मतदारसंघातून एकूण 27 उमेदवार उभे आहेत. त्यापैकी बहुतांश उमेदवार मुस्लिम आहेत. त्यामुळे त्यांना होणाऱ्या मतविभागणीचा फटका गायकवाड यांना बसू शकतो. उज्ज्वल निकम प्रसिद्ध वकील असले तरीही राजकारणात नवखे असल्याची चर्चा होती. मुंबई दहशतवादी हल्ल्याचा खटला यशस्वीपणे चालवला ही त्यांची ओळख. मात्र त्यांच्या याच कर्तृत्वावर संशय व्यक्त करणारी वादग्रस्त वक्तव्य काँग्रेस नेत्यांकडून केली गेली. त्यापासून काँग्रेसनं पक्ष म्हणून नामानिराळा राहण्याचा प्रयत्न केला. मात्र हा मुद्दा बराच काळ चर्चेत राहिला, ज्याचा उलट परिणाम उज्ज्वल निकम यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. तर अनुभवी नेत्या वर्षा गायकवाड यांना उमेदवारी मिळाल्यावर काँग्रेसचे माजी आमदार नसीम खान यांची नाराजी काही काळ पक्षाला सहन करावी लागली, पण नंतर तेही प्रचारात उतरले. बाजूच्याच मतदारसंघात वर्षा गायकवाड यांचा चांगला जनसंपर्क आहे. या मतदारसंघात विलेपार्ले, वांद्रे पश्चिम इथले भाजपाचे आमदार आहेत, तर चांदिवली, कुर्ला मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. कलिना इथे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, तर वांद्रे पूर्व काँग्रेसकडे आहे. उत्तर मध्य मुंबईच्या या मिश्र लोकवस्तीतले मतदार उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांच्या या थेट सामन्यात कुणाची निवड करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.